बेकायदेशीर वाळू हाणामारी आज चालूच आहे. वाळू तर काय त्याला मर्यादाच नाही.
बर.
हा, अहो आपल्या अकलूज, आमच्या महूदच्या अकलूज चौकात बंद केलं होतं गाव एक दिवशी.
बर, अरे म्हणजे संप करावा लागला होता लोकांना.
हा, वाळूच्या गाड्या, हा, वाळूच्या गाड्या म्हणजे मुलांना त्रास.
हो.
शाळा सुटल्यानंतर गाड्या जे फिरत होत्या तेवढा त्रास भयानक, लय भयानक त्रास.
हो. हो. म्हणजे वाळू माफिया.
वाळू माफिया, वाळू.
काय?
पुढे रस्ता मागे खडं गोळा करायचं.
हे कुणाचं काम आहे?
बापूचं.
कुठला बापू?
शहाजी बापू.
हा.
गुंडगिरी झाली नाही तालुक्यात.
कधी?
कधीच नाही. ganaptrao Deshmukh काळात.
बर.
देशमुख काळात. आणि आता सुद्धा देशमुखच पाहिजे या तालुक्यात.
आता कुठं ganaptrao Deshmukh आहेत?
त्यांचा नातू.
अच्छा.
हा.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी sangola विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत आहे आणि मला इथं एक गृहस्थ भेटलेले आहेत. चिकमहूद नावाचा गावापासून एक रस्ता जातो वेळापूरच्या दिशेने. तर ह्या रस्त्यावर एक छोटंसं ढाबा हॉटेल आहे आणि ते मला भेटलेले आहेत, तर मी त्यांच्याशी गप्पा मारणार आहे. साहेब, तुमचं नाव सांगा.
विलास सदाशिव कोळेकर.
बरं, मग काय कोणाचं पारडं जड आहे?
Babasaheb Deshmukh.
का हो लगेच तुम्ही एका झटक्यात नाव घेऊन टाकलं Babasaheb Deshmukh, का असं?
55 वर्ष राजकारण केलं त्यांच्या आजोबानं, पण असं या तालुक्यात कधी झालं नाही, कधीच नाही.
बर. बर. हा.
आज गुंडगिरी जादा,
नाही नाही नाही, 55 वर्षात असंच राजकारण झालं नाही म्हणजे कसं झालं नाही?
गुंडगिरी झाली नाही तालुक्यात.
कधी?
कधीच नाही. ganaptrao Deshmukh काळात.
बर.
देशमुख काळात.
कसा होता म्हणजे शांत होता का?
एक नंबर शांत माणूस.
हा. नाही नाही, तालुका.
हा, आणि कामं पण केली त्यानं बरं का. आता ह्यांची कामं आहे ती, इथं रस्ता केला बघा, बंडगड रस्ता.
बर.
रस्ता करून 1.5 महिना झाला इथं समोर आपल्या.
हा. बर.
हा, पूर्ण कुठून गेलाय.
1.5 महिन्यात रस्ता उकरून गेला?
दीड महिना, दीड महिन्यात, 1.5 महिन्यात रस्ता इथं आता चाललाय काय आता.
1.5 महिन्यात? अहो मग ज्यांनी केला त्यांना, त्यांच्या नेत्यांना ऑस्कर वगैरे पुरस्कार दिले पाहिजेत का भारतरत्न द्यायचा?
काय टक्केवारी पुरस्कार आहेत त्यांना काय तो.
बर.
हा, कामं आणली म्हणतोय मी.
हा,
हा, ठीक आहे, तुम्ही आत्ता जावा बनगडे, आत्ता बघा.
आता जायचंच आपण तिथं डायरेक्ट जाऊन शूटिंगच करू.
हा, आत्ता त्याच रस्त्याला. हा, पुढे रस्ता करायचा आणि मागे खडं गोळा करायचं, हे यांचं काम आहे.
काय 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 काय?
पुढे रस्ता आणि मागे खडं गोळा करायचं.
हे कुणाचं काम आहे?
बापूचं.
कुठला बापू?
शहाजी बापू.
हा, रस्ता करायचा.
हा हा, मागे खडं गोळा करायचं.
मी आलो अनेक ठिकाणी, मी म्हटलं अरे हे सगळं म्हणजे हाडं मऊ व्हायचं सारखा तो रस्ता होता, तर म्हणजे तिथं झालेला तिथं मी तसा झालाय का नाही झाला?
झालाच नाही हो कुठं ना, सगळं असंच केलं. 2 नंबर धंदा सांगा, 2 नंबर.
बर. बर. तुम्ही म्हणला की गुंडगिरी नव्हती 55 वर्षात.
हा, 55 कधीच नाही.
मग आता काय काय गुंडगिरी वगैरे काय असे म्हणजे बेकायदेशीर काय?
म्हणजे वाळू बेकायदेशीर वाळू हाणामारी आज चालूच आहे. वाळू तर काय त्याला मर्यादाच नाही.
बर.
हा, अहो आपल्या अकलूज, आमच्या महूदच्या अकलूज चौकात बंद केलं होतं गाव एक दिवशी.
बर.
हा, वाळूच्या गाड्या, हा, वाळूच्या गाड्या म्हणजे मुलांना त्रास.
अरे म्हणजे संप करावा लागला होता लोकांना. हो.
शाळा सुटल्यानंतर गाड्या जे फिरत होत्या तेवढा त्रास भयानक, लय भयानक त्रास.
हो. हो. म्हणजे वाळू माफिया.
वाळू माफिया, वाळू माफिया.
बर, वाळू चोर.
ए हा, लय ganaptrao Deshmukh आता असं कधीच नाही आमदार साहेब, हे कधीच नाही.
अच्छा. हा. हा.
एक नंबर माणूस होता.
बर.
आणि आता सुद्धा देशमुखच पाहिजे या तालुक्यात.
आता कुठं ganaptrao Deshmukh आहेत?
त्यांचा नातू.
अच्छा, बरं, पण ते गणपतराव देशमुखांची वारसा चालवतील?
हा, नातूच पाहिजे. हा, नक्की 100%.
बर.
हा, 100% गुण त्यांचंच असणार हो, मग कोणाचं आज.
आणि शहाजीबापू कोणाचा वारसा चालवतात?
ते काय माहीत नाही आपल्याला त्यांचं. कशा वारसा त्यांचा काय आले तेव्हा त्यांचा विचारच नाही त्यांच्याकडे तर.
कोणाचा त्यांच्याकडे आदर्श कोणाचा आहे?
काही नाही त्यांच्या आदर्श. आमचा 95 त्यांनी फटा, ज्या दिवशी मतदान झालं संध्याकाळी 4 वाजता, त्या दिवशी त्यांनी फटा बंद केला.
मतदान झालं की हा
लोकसभेत मतदान झालं निंबाळकर ते शहाजीबापूंनी, त्या दिवशी आमचा फटा बंद केला त्यांनी.
हा, का मतदान नाही केलं म्हणून?
नाही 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 नाही, त्यांना आपला खीच करायचं होतो, पाणी हाय आणि आम्हाला मतं करतील दाखवायचं होतं लोकांना, मी दिशाभूल करायची होती.
मग अच्छा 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 अच्छा, पाण्याचा फाटा.
हा हा, पाण्याचा फटा, कॅनलचा फटा,
बर, अच्छा, म्हणजे एवढ्या छोट्या मनाचा माणूस आहे.
नावच काढू नका त्यांचं हो.
कोणाचं का हो?
बापूचं नाही, अजिबात नाही. दुस
काय मला असं समजलं की इकडं काय मर्डर फिडर बी झालेत, काय खरंय का होय?
झालीत नाहीच नाही.
बर, म्हणजे कोणाच्या काळात झाले?
हा, बापूच्या
आणि गणपतराव आबांच्या
काय का अजिबात नाही. 55 वर्षात एक मर्डर नाही असा.
कोणाचा मर्डर झाला होता?
झाला तसाच.
बर, म्हणजे कोण मोठा धनाढ्य व्यक्ती होता का गोरगरीब?
नाही नाही, आपलं एक सर्वसामान्य माणूस.
काय काय प्रकरण होतं ते?
प्रकरण काय एवढं माहीत नाही आपल्याला, पण झालेला होता.
झालेलं होतं. हो, म्हणजे वाईट झालं म्हणजे असं.
हा, होऊ नये कुठल्याही समाजात कुठल्याही बाबतीत असं. लोकशाही आहे
बर,
आपल्या देशात, लोकशाही आहे, हुकुमशाही नाही.
मग त्या आरोपीला काय जेलवारी वगैरे झाली की नाही?
अजून तर काय नाही.
अहो हे असं कसं काय, मर्डर तर झाला,
काय लहान बाल म्हणजे काय म्हणते, बाल गुन्हेगारात मग काय सुटून आली बाल गुन्हेगार.
म्हणजे ते काय कार्यकर्ते वगैरे होते का?
असंच म्हणायचं.
कार्यकर्ते होते?
कार्यकर्ते नाही, बाल गुन्हेगार
हा हा, पण कुठल्या म्हणजे बालगुन्हेगार असले तरी काय कुठल्या पक्षाचे वगैरे निगडीत होते का?
असू शकतात, तर कुठल्या तर असू शकतात ही पार्टी.
अच्छा, राजकीय प्रेरित खून होता की आपला असंच
नाही नाही, असंच
वा अंतर्गत वादातून?
अंतर्गत.
बर, मग आता तुम्ही म्हणताय असे खून काय पूर्वी झालेले नव्हते,
नाही नाही, कधीच नाही.
पण लोकांमध्ये काय भावना आहे हो शहाजी बापूंविषयी?
सध्या त्यांच्याकडे मी बघण्या दृष्टिकोन वेगळा आहे लोकांचा.
बर, नको ही ब्याद.
हा
तुम्ही नाही म्हणत, मी म्हणतो ना ब्याद.
हा, लोकांचा बघण्या दृष्टिकोन वेगळा आहे, नको त्यांना आता लोकांना.
<laughs> बर, अच्छा, तर
गोरगरिबांना संरक्षण पाहिजे आता चालूला, विकासापेक्षा संरक्षण महत्त्वाचं आहे.
हा, बर बर, तर इथं कोळेकर काकांनी सांगितलं की इथं संरक्षणाची गरज आहे, कारण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे, खून होत आहेत आणि ganaptrao Deshmukh हे फार चांगले गृहस्थ होते, सुसंस्कृत होते आणि आता त्यांचा जो नातू आहे तो वारसा चालवतील.
एक वेळ थोडासा विकास कमी झाला तरी चालेल, पण खून, दरोडे, बलात्कार असल्या घटना होऊ नयेत असं कुणालाही वाटतं. तेच भावना कोळेकर यांनी व्यक्त केलेल्या आहेत. आणि कामांचा दर्जा कसा आहे ते त्यांनी सांगितलं. 1.5 महिन्यात रस्ता उकडला गेला, म्हणजे रस्ता पुढं करायचा, मागं खडी गोळा करायची, असं ते गमतीने म्हणालेत. आपण प्रयत्न करूया तो रस्ता बघायचा आहे. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.